रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
भाजपाचा पुढचा सत्ताकाळ विकास आणि समृद्धीचा, प्रदीप पेशकार. मोदी सरकारच्या पुढच्या सत्ताकाळ विकास आणि समृद्धीचा असणार आहे. या समान नागरी कायदा, एक देश एक निवडणूक, सत्तर वर्षांवरील प्रत्येक नागरिकास मोफत उपचार यांसारख्या अनेक योजनेतून देशाला समृद्ध करणारे भाजपाचे संकल्पपत्र म्हणजे काँग्रेससारख्या आश्वासनाचा केवळ कागदी पेटारा नसून मोदी की गॅरंटी आहे, असा दावा प्रदेश भाजपाचे प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकार यांनी धुळ्यामध्ये केलाय. धुळे लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ आले असता त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये भाजपाचे संकल्पपत्राविषयी सविस्तर माहिती दिली आहे.
परंतु गरिबी हटवचा नारा दिला पण गरिबी हटली नाही. त्या उलट दहा वर्षात असं दिसतं की भारतीय अर्थव्यवस्था इतकी मजबूत झाली की रोजगाराच्या संधी वाढल्या आणि या रोजगाराच्या संधी वाढल्याने युवकांच्या आकांक्षांना बळ मिळालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फक्त नाव घ्यायचं आणि त्यांना निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागेल अशा प्रकारचं वर्तन करायचं ही काँग्रेसची नीती राहिलेली आहे, हे त्यांचं चारित्र्य राहिलेलं आहे. परंतु दुसऱ्या बाजूने आज समरसतेचा विचार मोदीजींनी सर्वांपर्यंत पोहोचवलेला आहे. अनेक योजना ह्या आमच्या दलित बंधू आणि भगिनींसाठी समर्पित आहेत आणि त्यातून सगळा विकास साधण्याचं उद्दिष्ट हे सरकारच्या विविध योजनांमधून आपल्याला दिसतंय. प्रत्येकजण विचार करतो तो पुढच्या पाच वर्षाचा किंवा पुढच्या निवडणुकीचा, परंतु माननीय मोदीजींनी भारतवर्षाकरता प्रथमतःच भारतामध्ये अशा प्रकारचं चित्र दिसतंय की दोन हजार सत्तेचाळीसपर्यंतचा विचार पंतप्रधानांनी दिलेला आहे आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत व्हावा, भारतीय अर्थव्यवस्था ही जगाच्या एक नंबरवर राहावी, ह्या प्रकारच्या धोरणाला अनुषंगिक सगळ्या योजना अशा प्रकारचं धोरण हे इथून पुढच्या काळात राहील याचा संकल्प या जाहीरनाम्यातून व्यक्त होत आहे.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.